देवेंद्रजींनी निर्णय घेतला आणि तो जर खरोखर घटनेच्या चौकटीमध्ये लागू झाला तर आनंदच आहे. परंतु अजून काय म्हणतात ते म्हैस पाण्यामध्ये आहे. या संदर्भामधले अजून निकाल येतील. कोर्टामध्ये कोणी गेलं तर त्या संदर्भातले काय भूमिका न्यायालयामध्ये मांडली जाईल किंवा न्यायालय काय त्याच्याबाबत निर्णय देईल.
आणि असं विखे पाटलांनी म्हटलं, आता sharad pawar आम्हाला ज्ञानामृत देत देत आहे.
असं आहे की माननीय sharad pawar साहेबांच्या कालखंडामध्ये हा विषय इतका तीव्र नव्हताच. मला तुम्हाला सांगावं असं वाटतं की माननीय sharad पवारांच्या किंवा काँग्रेसचं सरकार असताना मग विखे पाटलांना आठवत नसेल कदाचित, पण त्या कालखंडामध्ये दोन हजार चारच्या सुमारामध्ये यहाँ कुणबी हा शब्द जी आरमध्ये त्यांच्या कालखंडामध्येच आला. आता जे त्र्याऐंशी नंबरचं क-, जे ह्याच्यामध्ये जातींच्या संदर्भामधले ज्या जाती आहेत किंवा जातींच्या संदर्भामधला जो जी आर पूर्वीपासून आहे त्याच्यातल्या त्र्याऐंशीवर जर तुम्ही वाचलं त्याच्यामध्ये त्र्या आपला मला वाटतं त्र्याऐंशी का त्र्याहत्तर त्या संदर्भामध्ये तुम्हाला दिसेल की त्याच्यामध्ये कुणबी हा शब्द घातलेला आहे. आणि कुणबी याचा अर्थ ओबीसीमधला आहे, ओबीसीच्या जाती आहे त्याच्यामध्ये कुणबी हा दोन हजार चारला त्याच्यामध्ये आहेच. आणि त्यानंतर मराठा कुणबी, कुणबी मराठा हा शब्दही त्याच्यानंतर घालावा अशा संदर्भातल्या मागणी नंतरच्या कालखंडामध्ये आली. ही पूर्वी एवढी तीव्र मागणी नव्हती, आता ही मागणी अधिक तीव्र झाली आणि त्यामुळे sharad पवारांनी या संदर्भामध्ये त्यांच्या कालखंडात दिलं नाही हे म्हणणं योग्य होणार नाही.
दुसरीकडे सुषमा अंधारेंनी असं म्हणते की भाजपचे नेते असे म्हणतात की भाजपचे मातब्बर नेते असे म्हणतात की मराठा मराठा नेत्यांना ते जमलं नाही ते फडणवीसांनी केलं आहे. म्हणजे भाजपच्या नेत्यांचा रोख नेमका कोणाकडे, अजित पवारांकडे की शिंदेकडे, असा देखील सवाल सुषमा अंधारेंनी केलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एका परवापर्यंत भाजपचे नेते शिव्या घालत होते, हा निर्णय आल्यानंतर भाजपचे नेते स्तुती करायला लागले. नेमकं म्हणताय काय? या ठिकाणी कुणावर रोख आहे, काय रोख आहे? देवेंद्रजींनी निर्णय घेतला आणि तो जर खरोखर घटनेच्या चौकटीमध्ये लागू झाला तर आनंदच आहे. परंतु अजून काय म्हणतात ते म्हैस पाण्यामध्ये आहे. या संदर्भामधले अजून निकाल येतील. कोर्टामध्ये कोणी गेलं तर त्या संदर्भातले काय भूमिका न्यायालयामध्ये मांडली जाईल किंवा न्यायालय काय त्याच्याबाबत निर्णय देईल याबाबत अजून संदिग्धता आहे. आज हा जी आर काढला आहे, त्याच्यानंतर साताऱ्याच्या गॅजेटच्या संदर्भातला यांचा अभ्यास चालू आहे, अजून परिपूर्ण झालेला नाही आहे. हैदराबाद गॅजेटच्या मध्येही बऱ्याचशा गोष्टींची त्रुटी आहे. शेती करणारा आणि त्याच्यामध्ये कापू अशा स्वरूपाचे जे शब्द त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे शेतकरी हा गृहीत धरावा, कोणत्याही जातीमधला धर्मामधला असलेला शेतकरी जर गृहीत धरला तर कुणबी हा शब्द मराठ्यांच्या बाबत जसा लागू होतो तसा मारवाड्यांच्या याच्यामध्ये काही कुणबीचे उल्लेख आहे, काही ब्राह्मणांच्या ह्याच्यात कुणबीचे उल्लेख आहे, काही वाण्यांच्या ह्याच्यात कुणबीचे उल्लेख आहे, काही लिंगायतच्या ह्याच्यात कुणबीचे उल्लेख आहे. मग अन्य जातींमध्येही अशा स्वरूपाचा कुणबीचा उल्लेख केला तर मग मारवाड्यां मारवाडी किंवा ब्राह्मण यांनाही ओबीसीमध्ये समाविष्ट करावा का? जात हा जो प्रकार आहे या संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका हैदराबादच्या गॅजेटमध्ये अजून आलेली नाही. माझ्या मते त्याची स्पष्टता यावी. यामध्ये ओबीसी हा महत्त्वाचा घटक आहे आणि या ठिकाणी आज या ठिकाणी कुणीही या आदेशाला न्यायालयामध्ये चॅलेंज करू शकतो. शेवटी अंतिम निर्णय न्यायालयाचा होईल. आज तरी तात्पुरत्या स्वरूपातला निर्णय म्हणून जल्लोष सुरू आहे.